नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. परळीत मुंडे मैदान पण कमळाविना, काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. परळी विधानसभा मतदारसंघात गोपीनाथ मुंडे आणि कमळ निवडणूक चिन्ह हे समीकरण तयार झाले होते. मुंडे यांच्या पश्चात त्यांच्या कन्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवित होती. पण यंदा मुंडे मैदानात असतील, पण कमळ चिन्ह हे चिन्ह नसेल, कारण महायुतीत धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील व भाजपचा त्यांना पाठिंबा असेल. त्यामुळे परळीत मुंडे असतील पण कमळ चिन्ह नसेल असं राजकीय चित्र दिसू लागले आहे. राज्याच्या राजकारणात परळी विधानसभा मतदारसंघ तसा नेहमीच लक्षवेधक. 1978मध्ये भाजपची स्थापना झाली तेव्हापासून म्हणजेच 1980पासून परळीमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या रूपाने कमल चिन्ह रुजले. त्यातपूर्वी हा मतदारसंघ रेणापूर विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात. लातूर ग्रामीणचा काही भाग त्याला जोडलेला होता. या मतदारसंघातील रचनेमुळे गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांच्यातील मैत्र जुळले होते. 1967च्या निवडणुकीमध्ये जेव्हा 52.54% मतदान झाले होते, तेव्हा काँग्रेसचे AG Gitte निवडणूक आले होते. त्यामुळे 1972च्या निवडणुकीमध्ये शेकाप आणि काँग्रेस अशी मतदारसंघात लढत होत. 1978च्या निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांनी निवडणूक लढवली, पण जनता पक्षाने चिन्ह नांगरधारी शेतकरी हे होते. पुढे 1980मध्ये गोपीनाथ मुंडे यांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवली, हे एकदाच पराभूत झाले. 1985मध्ये पंडित अण्णा धोंड यांच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांना पराभव केला होता. या निवडणुकीनंतर 1990, 95, 99, 2004पर्यंत गोपीनाथ मुंडे यांनी कमळ रुजवले. 2019च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली. धनंजय मुंडे विरोधात गेले. पुढे 2014मध्ये पंकजा मुंडे झाल्या. जलसंधारण मंत्री, महिला बालकल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम केले. मात्र भाजप अंतर्गत कुरघोडीमध्ये पंकजा मुंडे यांच्या भाजपातील नेते जाणीवपूर्वक दूर लोटत असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होती. पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस यांच्यामधील संघर्षातून अनेक कुरघोड्या पुढे आल्या. याच काळात धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या गटात चांगली बांधणी करून घेतली होती. परळीतून कमळ चिन्ह शक्ती सीन होत होती. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून कमळ जवळपास गायब झाले होते. अशा काळात पुन्हा राजकीय पट बदलला. लोकसभा निवडणुकामध्ये पंकजा मुंडे पराभूत झाल्या. मात्र त्यांना परळी मतदारसंघातून त्यांना 74,834 मताधिक्य होते. महायुतीमध्ये कमळ शक्ती कमी करण्याच्या धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकामध्ये कमळाचा प्रचार करावा लागला. 1985मध्ये पुढे घरातील कोणीतरी संविधानिक पदावर होतेच. विधान परिषद निवडणुकीच्या पूर्वी 2 महिने त्यांना अपवाद होते. आता परळी मतदारसंघात भाजपचा उमेदवार असणार नाही. धनंजय मुंडे आता अजित पवार यांच्या नेतृत्वात काम करत आहेत. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर हे निवडणूक लढवतील असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. त्यामुळे परळीत कमळाविना पुढे असे चित्र दिसू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.